काय कशासाठी? काय उत्तर आहे बरं याचं? ही साधना का फक्त मुलासाठी आहे? हे कष्ट काय फक्त नातवासाठी आहे? हे आहे कशासाठी? मी सांगू तुम्हाला, साधना कोणची असू द्या, कष्ट कोणची असू द्या, ते फक्त सुखासाठीच असतात, सुखासाठी असतात. ती साधना प्रापंचिक असो वा पारमार्थिक असो, जे जे काही तुम्ही करत असाल ना, ते फक्त आणि फक्त सुखासाठीच असते, लक्षात ठेवा. सुखासाठीच माणसं हे प्रयत्न करत असतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव.
वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम.
हो, आता आपण असा विचार करू की एक प्रापंचिक साधना करणारा वर्ग आहे, एक पारमार्थिक साधना करणारा वर्ग आहे. दोघांचे साध्य एकच आहे, सुख. दोघांचे मुक्काम एकच आहे, सुख, समाधान, आनंद, सुख, सुख. पण मला असं विचारू द्या, असा कोणता प्रापंचिक माणूस आहे की खऱ्या अर्थाने सुखाची इच्छा करतो आणि त्याच्या पदरामध्ये सुख पडलंय? असा कोणता प्रापंचिक माणूस आहे? हो, जरा आवाज मोकळा करा. असा कोणता प्रापंचिक माणूस आहे की तो इच्छा सुखाची करतो आणि प्रपंचाने त्याच्या पदरामध्ये सुख टाकलंय म्हणून? नाही महाराज, जगातला असा एकही प्रापंचिक नाही की साधना प्रपंचाची करतो आणि इच्छा सुखाची करत असाल दादा, तर ती सुखाचं नियत साधनच नाही, साधनच नाही, लक्षात ठेवा. जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया
कोई नहीं रे, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे।
राजा दुखिया प्रजा दुखिया, राजा दुखिया,
राजा दुखिया.
राजा दुखिया
अरे जे गावीचा चंद्र क्षय रोगी उदय होय असता लागी, ज्या युगातला चंद्राला सुद्धा क्षय रोग आहे महाराज, अमावस्येच्या दिवशी नसतो, धीरे धीरे कमी होतो.
प्रजा दुखिया दुखिया
ज्या प्रदेशातला राजा दुःखी असेल ती प्रजा कशी सुखी असेल?
धन डंका
आणि म्हणून कबीरजी म्हणतायत राजा दुखिया.
राजा दुखिया प्रजा दुखिया राजा दुखिया
तिकीट मिळालं पाहिजे म्हणून दुःख होतं, मिळालं तिकीट, आता निवडून आलो पाहिजे याचं दुःख आहे. चार तारखेची वाट आहे, आता काय होतं काही समजत नाही. महाराष्ट्रातलं तर कोणाला समजत नाही महाराज काय होणार आहे म्हणून. कोणी म्हणते की बाबा फार कठीण आहे, आता कोण येणार आहे नाही समजत, दुःख आहे ना.
दुख के कारण देव उतरी माया
सुखदेव रे रे देखे दुखिया बाप.
जो देखे सो दुखिया बाबा सुखिया कोई नहीं रे, जो देखे सो दुखिया बाबा सुखिया कोई नहीं रे, नहीं रे, नहीं रे.
तारुण्यामध्ये प्रपंचासाठी कष्ट करावे लागतात, त्याचं दुःख आहे. म्हातारपणी सगळं काही प्राप्त होते पण गुडघे दुखतात, त्याचं दुःख आहे. सगळं वैभव प्राप्त झाल्यानंतर सुद्धा ते उपभोगता येत नाही, याचं दुःख आहे. आता ऐकायला येत नाही याचं दुःख आहे, दिसायला येत नाही याचं दुःख आहे. कधी कधी प्रपंचामध्ये प्रपंचाचं दुःख आहे, कधी भोगाचं दुःख आहे तर कधी उपभोगाचं दुःख आहे. सज्जनानो, उपभोगता येत नाही म्हणून दुःख आहे. अशा पद्धतीने प्रपंचातला एकही असा माणूस नाही इच्छा करतो सुखाची पण त्याच्या पदरामध्ये सुख पडलंय म्हणा. दुसरा वर्ग आहे की जो पारमार्थिक वर्ग आहे. पारमार्थिक वर्ग म्हणजे पारमार्थिक बरं का, पारमार्थिक वर्ग म्हणजे कीर्तनकार धरू नका त्याच्यामध्ये तुम्ही, <laughs> आम्हाला नका धरू. पारमार्थिक म्हणजे पारमार्थिक, पारमार्थिक म्हणजे पारमार्थिक. त्याचे अनेक लक्षणं सांगितले. अद्वेष्टा सर्वभूताना मैत्र करुणैवच निर्ममोहो निरहंकार सुम दुःख सुखक्षमी पारमार्थिक. अनपेक्षः सुचिर्दक्षः उदासीना गतव्यथा सर्वारंभ परित्यागी व्योमत भक्त समे प्रिया. हा पारमार्थिक, हा पारमार्थिक. दिसताना आपल्याला हा दुःखी दिसतो, दिसताना संकटामध्ये दिसतो, दिसताना खऱ्या अर्थाने त्याचा प्रपंच आपल्याला उघड्यावर दिसतो, दिसताना आपल्याला त्याची गरिबी दिसते, दिसताना त्याच्या आई वडिलांना देहांत प्रायश्चित्त घ्यायला लावलं हे दिसतंय, दिसताना त्याच्या अंगावर एक एवन एकशे आठ वेळेला थुंकला हे दिसतंय, दिसताना गाढवावर बसून त्याची धिंड काढली आणि गावातून काढून दिलंय हे दिसते. हे जरी दिसत असलं महाराज तर ते पारमार्थिक माणसं प्रापंचाचा विचार करत नाही, सुखासाठी पारमार्थिक साधनेचा विचार करत आहे. सांगू का मी तुम्हाला, जे जे काही दुःख तुमच्या जीवनामध्ये येत असेल ते जर तुम्ही भगवत कृपा मानत असाल तर तुम्ही पारमार्थिक कृपा मानत असाल तर. जे जे काही दुःख तुमच्या जीवनामध्ये येत असेल ना ते जर तुम्ही पारमार्थिक कृपा, भगवत कृपा मानत असाल तर तुम्ही पारमार्थिक. बायको मेली बरे झाले देवा, मुलगा गेला बरे झाले देवा, दुष्काळ पडला बरे झाले देवा, बरे झाले देवा. आता खरं म्हणजे बायको कर्कश असू नये का हो? हा असं सांगा, बायको कशी असली पाहिजे? पारमार्थिक असली पाहिजे. हो हा, म्हणून एवढा दिवस हे करून राहिले बघा. या टाळ्या तुमच्यासाठी नाही, त्यांच्यासाठी आहे. असू नये, असेल तर प्रपंचामध्ये फार मोठं दुःख सहन करावं लागते, लक्षात ठेवा. धर्म तयाशीच घडे रे जया स्वाधीन भास. जे काय म्हणतात त्याला विसंगती आहे ना, हे प्रपंचातली जरा वाईटच असते महाराज. विसंग माणूस बाहेर जरी आपल्याला शाबूत दिसत असला तरी ज्याच्या प्रपंचामध्ये विसंगती आहे त्याला फार दुःख सहन करावं लागतं, लक्षात ठेवा. काही असं असते बघा, समजून सांगूनही समजून घेत नाहीत, पण स्वतःला काही समजत नाही, आपण सांगावं तर ऐकत नाहीत, अशी परिस्थिती असते महाराज. मुलगा मध्यभागी असतो, एका बाजूने आई असते, एका बाजूने सौभाग्यवती असते. आईकडे पाहावं तर तिला राग येतो, तिच्याकडे पाहावं तर ही घराणं करते, काय करायचं काय आपण, असं होते ना कधी कधी. असं प्रपंचामध्ये असं घडत असते. हे विसंगती आहे. विसंगती भोगावीच लागते महाराज, भोगावीच लागते. विसंगती सांगता येत नाही, असं नाही सांगता येत. आईने मारलं असं सांगता येते, हो नाही का? मला बा माझ्या आईने आज मारलं असं सांगता येते. हा, आता तुमचं तुम्ही लावून घ्या पुढचं. आता जे सांगता येत नाही, नाही का, सांगता येत नाही, विसंगती भोगावी लागते. पण माझ्या तुकोबारायांच्या प्रपंचामध्ये एवढी मोठी विसंगती असताना सुद्धा महाराजांनी गऱ्हाणं केलं नाही, भगवत कृपा मानली. बरे झाले देवा बाईल कर्कशा, बरी हे दुर्दशा जनामध्ये, बरी हे दुर्दशा
बरी दुर्दशा जना बरी ही दुर्दशा जनामध्ये, बरे झाले देवा बाई कसा,
दुर्दशा जनामध्ये, कर्कशा बरी हे दुर्दशा जनामध्ये.
दुर्दशा जनामध्ये, बरी हे दुर्दशा
जनामध्ये बरी दुर्दशा जनामध्ये.
बरे झाले देवा बाईला कर्कशा,
बरे झाले देवा बाईला
बरे झाले देवा बाईला कर्कशा,
बरे झाले देवा बाईला
बरे दुर्दशा जनामध्ये, बरे दुर्दशा जनामध्ये, दुर्दशा जनामध्ये, बरे दुर्दशा जनामध्ये.
बरे
पारमार्थिक माणसाच्या प्रपंचामध्ये आलेलं संकट त्यांनी भगवत कृपा मानली पाहिजे. एक बोलू का भाऊ, सुखामध्ये माणसं देवाला विसरत असतात, म्हणून ज्याच्या प्रपंचामध्ये कधी कधी दुःख येत असेल ना ते भाग्यवान असतात. आलं पाहिजे. दुसऱ्याचं दुःख समजण्यासाठी आपल्यावर आलं पाहिजे. ज्याने कधी दुःख पाहिलंच नाही ती माणसं दुसऱ्याचं दुःख समजून घेऊ शकत नाही महाराज. शेतकऱ्याचं दुःख ते समजू शकतायत की जे स्वतः शेतकरी आहेत. शेतकऱ्याचं दुःख कोण कसं समजून घेणार? म्हणावं लागते ही काळी आई, कमी जास्त नको रे, धनधान्य देई असं म्हणतोय ना आपण. जोडते मनाची नाती, आमची माती आमची मानस, आमची माती आमची मानस, आमचीच माणसं आमचीच माती, असा अर्थ आहे त्याचा. दुसरे हा अर्थ सांगण्यासाठीच मी म्हटलं हे बघा. दुसऱ्याचं दुःख समजण्यासाठी स्वतःवर कधीतरी आलं पाहिजे. नेहमी सुखात असणारी माणसं आहे ना, देव त्यांना आपल्या जवळ येऊ देत नाही म्हणून सुखात ठेवतो. देवाला कधी कधी आपल्याजवळ बोलवायचं असते म्हणून दुःख देतो, लक्षात ठेवा. हे खरं आहे बरं का महिलांनो, हे खरं आहे. कधी कधी दुःख देतो ना, स्वर देत जा, स्वर स्वर देत. कधी कधी दुःख देतो ना, त्याला आपल्याला दूर पाठवायचं नसते म्हणून देतो, लक्षात ठेवा. सुखामध्ये विसरण्याची शक्यता असते. सुखामध्ये माणसं विसरत असतात. सुखामध्ये माणसं अधर्म घडत असतो. सुखामध्ये अधर्म घडतो. बघा तुम्ही, पार्ट्या कधी होतात? सुखामध्ये होतात. पार्ट्या काही तशा दुःखामध्ये होत नाहीत. आपल्या घरचं कोणी मेलं पण करा पार्टी, असं कधी होतं का? नाही हो. लग्नाचा वाढदिवस आहे, करा पार्टी, सुखामध्ये होतात. लग्न आहे, करा पार्टी, सुखामध्ये अधर्म घडतो. सुखामध्ये अधर्म घडण्याची दाट शक्यता असते. म्हणून प्रपंचामध्ये दुःख येणं सुद्धा महत्वाचं असते, लक्षात ठेवा.
मी विचारतो आपल्याला, तुमच्याकडे उमेदवार उभे राहतात, उभेच राहतात ना, उभे राहतात, त्याला उभं राहणं असं म्हणताय. हे हे उभं राहणं वेगळं आहे, ते उभं राहणं वेगळं आहे. हो, उभं राहतायत, उभं राहतायत, उभं राहतात त्यावेळेला कार्यकर्त्याला घेऊन नारळ फोडण्यासाठी कुठं जातात? मंदिरात जातात, बरोबर आहे. हो, ते नास्तिक असले तरी त्यावेळेला त्यांना मंदिर आठवते पहा. नास्तिक असले तरी, देवाला न मानणारे असले तरी, मनुस्मृती जाळणारे असले तरी. काय पागल आहे तो लोक मनुस्मृती जाळताय. अरे ते वाचून तर पहा बाबा, ते मनुस्मृती कोण लिहिली म्हणून, कशासाठी लिहिली हे तर बघा. विठाला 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 विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, सुखामध्ये अधर्म घडण्याची शक्यता असते माझ्या दादांनो. उमेदवार नास्तिक असू द्या, देवाला न मानणारा असू द्या, उभा राहतो ना त्यावेळेला कार्यकर्त्याला घेऊन मंदिरामध्ये जातो नारळ फोडण्यासाठी. पण तोच उमेदवार ज्यावेळेला निवडून येतो ना त्यावेळेला तो मंदिरात जात मागतो, मंदिरात नाही जात. खोट आहे, खोट आहे, खरं आहे. मी यासाठी बोलतो तुमच्याशी की सुखामध्ये अधर्म घडत असतो रे राजांनो. म्हणून तुम्ही पारमार्थिक आहात ना, मग तुमच्या प्रपंचामध्ये कधी कधी दुःखाचा स्वीकार करा, आदर करा. आणि म्हणून खऱ्या अर्थाने विषय असा आहे महाराज गुरुजी, एक एक प्रपंचाच्या मार्गाने, एक परमार्थाच्या मार्गाने चालणारा मार्ग आहे. दोन्हीही मार्ग सुखाचीच इच्छा करतात, प्रपंचाच्या मार्गाने ते कधी मिळत नाही, मिळण्यासारखं वाटते. सर्व सुखाची या आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशा सिन पावला, माया वेष्टीला जीव माझा. आशेने जगावं लागतंय प्रपंचाकडे. आणि यामध्ये मात्र आपण विचारू महाराजांना, महाराज काय मिळालं तुम्हाला या परमार्थाने? या परमार्थ करून तुमच्या प्रपंचाचं वाटोळं झालं असं मिळालं काय? सांगतायत महाराज, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार,
सर्व अलंकार, सर्व सुखालो सर्व अलंकार, सर्व सुखालो
सर्व अलंकार,
सर्व सुखालो सर्व अलंकार, सर्व सुखालो सर्व अलंकार, सर्व ल्यालो सर्व अलंकार,
सर्व अलंकार.
सर्व सुख आलो सर्व अलंकार, सर्व सुख आलो सर्व अलंकार.
निर्भरा आनंदे निर्भरा सर्व सुखाल्यालो सर्व अलंकार, सर्व सुखाल्यालो सर्व अलंकार.
सर्व
दुर्लता सर्व सुखाल्यालो सर्व अलंकार, सर्व अलंकार.
सर्व सुख आलो.
सर्व सुखाचे अलंकार आम्ही आमच्या अंगावर घालून वावरतो, ते आम्हालाच माहित आहे की आमचं सुख काय म्हणून. विषय असा आहे की सुख म्हणजे काय हा एक विषय आहे. अरे सुख म्हणजेच देव, सुख म्हणजेच परमार्थ परमात्मा. सुखरूपाईसा तुझ्या कोणी सांगा, त्याचंच दुसरं नाव आहे सुख, त्याचंच दुसरं नाव आहे सुख. मीठ म्हणजे काय? मीठ, मीठ म्हणजे मीठ. आणि सैंधव म्हणजे तरी काय? मीठच आहे ना. लवण म्हणजे तरी काय? मीठच आहे ना. मिठालाच सैंधव म्हणतायत, मिठालाच लवण म्हणतायत. उदक कशाला म्हणतायत? उदक पोरो, उदक कशाला म्हणतात रे? हे माहित नाही उदक कशाला असं म्हणते, नाही माहित नाही म्हणते. पाणी कशाला म्हणतात? हा, उदक कशाला म्हणतात? हा हा नीर कशाला म्हणतात? जीवन कशाला म्हणतात? म्हणा ना पाण्यालाच. पय कशाला म्हणतात? आता काही म्हटलं तरी ते पाण्यालाच म्हणतात. हे जसे एका वस्तूचे अनेक नावं आहेत, तसं खऱ्या अर्थाने सुख हे नाव सुद्धा देवाचंच आहे. लक्षात ठेवा, सुख हे नाव सुद्धा देवाचंच आहे. पहिले पैसे मापण्याचं एक माप होतं, किती विसा? तीन विसा नाही का, चार विसा. आता तीन विसा म्हणजे साठ रुपये, तीन विसा म्हणजे साठ रुपये, साठ रुपये म्हणजे तीन विसा, असंच ना. हे जसं एक आहे तसं देव म्हणजे सुख आणि सुख म्हणजेच देव. देव म्हणजेच परमा, सुख म्हणजेच परमात्मा आणि परमात्मा म्हणजे सुख. हे तुम्हाला मिळावं असं वाटत असेल, हा देव तुम्हाला मिळावा असं वाटत असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे सांगतायत महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
कलियुगा माझी
वा
करावे kirtan kirtan कलियुगा माझे कलियुगा माझे करावे kirtan.
कलियुगा माझे करावे kirtan. कलियुगा
माझे
कलियुगा माझे करावे.
तेणे नारायण देईल भेटी, तेणे नारायण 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 तेणे नारायण
तेणे
तेणे नारायण तेणे नारायण तेणे नारायण
देईला भेटी, देईला भेटी, देईला भेटी.
कलियुगा.
करावे.